अरे हो, हो. कोण शायरी
काय वारा, काय झाड, एकदम ओके मध्ये.
सगळं ओके मध्ये, ओके मध्ये. अंकित भाऊ पण बसले.
फुटेज खातोय हा आणि मेहनत करतोय आम्ही इकडे.
माहिती आहे बाई, सर्वांना माहिती आहे कोणाची मेहनत आहे.
काय माहिती आहे बाई.
Adventurous A, this is adventurous.
This is adventure.
अरे माने भाऊ काय विषय, ठेवा ना मोबाईल. हे आबा पडला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा. आणि आपण परत एक महिन्यानंतर उजाडलेलो आहे. तुम्ही बोला असेल कुठे गेला, तर परत तेच बिझी शेड्यूल आपला आणि काय हेच नव्हतं. कॉन्टेंट प्लॅन होते माझे, पण कुठे कसं काय शूट करायचं तेच नव्हतं. आणि आता पुन्हा एकदा आपला ब्लॉग सुरुवात करत आहे. आणि कसला ब्लॉग असणार ते पण तुम्हाला समजत असेल. ही पण एक प्रकारची पिकनिकच आहे. तुम्ही बोला असेल हा फक्त पिकनिकला उजाडतो, तर बरोबर आहे, कारण की मला वेगळा कॉन्टेंट शूटच करायला म्हणजे टाईम भेटत नाही. असे म्हणजे भरपूर कॉन्सेप्ट आहे, पण शूट करायला भेटत नाही. तर सध्या आपण आलेलो आहोत कुठे, कर्जतला. तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल. आणि आपल्यावर कुठली पब्लिक असणार आहे माहिती आहे, सफाळे ब्लॉग तुम्ही बघितला असाल, ती पब्लिक असणार आहे. आणि अजून अर्धी पब्लिकचा वेगळा तुम्हाला किस्सा सांगतो. सध्या तरी आपल्या सोबत कोण कोण आहे तो तुम्हाला मी इंट्रोडक्शन करून देतो. बुवा, आजूला बुवाची बॉडी वाढली आहे बघ कशी सफाळेनंतर. हा बुवा नोबिता माहितीच असेल तुम्हाला सफाळेमधला. आपल्यावर अजून दोन पब्लिक ज्या तुम्ही आता दुसऱ्यांदा बघत असाल ना,
हो, दुसऱ्यांदा.
विलाला आपल्यासोबत फर्स्ट टाइम येतात ते लोक. ह्याच्यावर अजून दोन जण आहेत, ते पण तुम्हाला दाखवून पुढे. ह्याला तर काय आता तुम्ही ओळखतच असाल, हा रोजचा आहे, हा शिंदे. आणि ह्याचं दाखवायची काय गरजच नाही तुम्हाला. पब्लिकचं कसं झालं तुम्हाला सांगतो मी. आम्ही टोटल किती आहे, 12 जण आहे. त्यातले करण धारिया जर का तुम्हाला माहिती असेल, करण धारिया, तर तो बोलला की त्याच्याकडे कार आहे.
धारावी.
तर एंड टायमाला बोलला की मी कार काढतो. थांबा जरा, अनाउन्समेंट चालला, थांब जरा.
रईस माणूस.
कार काढतो. आणि आमचे 4 जण लगेच फिरले, लगेच गड बदलले डायरेक्ट. बोलतात की आम्ही कारने जातो, तुम्ही भाई जावा ट्रेनने.
एक हाफ चड्डी पण आलेला आमच्या सोबत.
आम्ही बोललो ठीक आहे चालेल. आता त्याच्याबरोबर अजून 4 किती 5 जण आहेत ना, 5 जण आहेत. ते लोक आले की त्यांच्याशी भेटवून देतो तुम्हाला. म्हणजे असे मित्र आहेत सगळे एकत्र जायचं तर तसं नाही. या लोकांना बोलतात ना, अर्धे कारने गेले आणि अर्धे आता ट्रेनने येतात. ठीक आहे, हरकत नाही. ते लोक आता येतात हळूहळू करून. आम्ही ट्रेनने आलो म्हणून आम्ही फटाफट पोहोचलोय.
आता आपण जाऊया सध्या. ऍक्च्युली काय आला, आम्ही त्या साईडला उतरलो, चुकीच्या साईडला उतरलो आणि तिकडे जाऊन आता समजलं की आम्हाला ह्या साईडला यायचं आहे. कर्जतला आम्ही विला घेतलेला आहे. कुठला विला आहे ते सगळं दाखवील. तो करणने सगळं अरेंज केला. यावेळी आम्ही काय केलं नाही, तर आम्हाला काय माहिती नाही काय नाव कसं काय ते. तिकडे पुढे जाऊन तुम्हाला मी सांगतो. ए विलाचं नाव माहिती आहे?
बस जा रे, सस्पेन्स आहे आमच्यासाठी पण.
विलाचं नावच नाही माहिती आम्हाला काय आहे ते.
पहिला असा विलाय जो सस्पेन्स मध्ये.
सस्पेन्स आहे, कारण की करण फक्त बोलला त्याचा ओळखीचा विला आहे भाई, जाऊया. फटाफट बॅग काढले आमच्या एका हफ्त्यामध्ये फटाफट प्लॅन झाला आमचा.
आम्ही तुम्हाला डिटेल्स देऊ, तर तुम्हाला पण तुमच्या मित्रांसोबत जायचं असेल तर तुम्हाला एक आयडिया भेटेल. तर तुम्ही पूर्ण हा ब्लॉग पूर्ण तुम्ही नक्कीच बघा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक
नक्कीच बघा.
आणि आमच्या हरकते पण बघा.
करा, फॉलो करा.
दरवेळी कर्जतला येतो ना तेव्हा हा पुतळा दिसतो. हे बघितले की समजायचं आपण बरोबर आहे, आम्ही चुकीच्या साईडला आलेलो, त्या साईडला गेलो.
कर्जत मध्ये ट्रेंड्स पण आहे.
हे प्रॉपर आहे. जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
मित्रांनो टॅक्सी आली आमची, कसं कसं करून बसलो आहे. तरी पण आता मी एकच टॅक्सी मागवली, कारण की तुम्हाला माहिती आहे दुसरे आमचे दगाबाज दुसरी टॅक्सीने डायरेक्ट जात आहेत.
टॅक्सी नाही, गाडी.
हा गाडीने जातात बरोबर. आणि हे बघा, हे बघा
आम्ही तर टॅक्सी मागवली आहे.
आम्ही गरीब लोक. हाय पब्लिक.
म्हणजे हर टाइम हाय पब्लिकच असते.
पब्लिक सगळं आहे पब्लिक. नोबिता, ए नोबिता, नोबिता.
पब्लिक नाही तर पब्लिक, आपली पब्लिक.
ही कुठली गाडी?
आणि आपले पुढे पुढे बघू
ही गाडी कुठली?
ही इको.
शकतात शिवांश भाऊ व्हिडिओ काढायला बसलेत.
मॅजिक नाही आता या टायमाला.
ब्लॉगचे जेवढे पण, हा ब्लॉगचे जेवढे पण पुढचे व्हिडिओ असतील ना सगळे कोण काढणार आहे? शिवाय.
शिवांश चौधरी.
आणि मिनी ब्लॉग पण बनणार आहे कोण?
शिवांश.
शिवांश. बस आपली गाडी गाडी फटाफट. जरा ड्रायव्हर गेले थोडे इकडे तिकडे, जरा हलकं होईल.
गाडी कोण चालवणार?
<laughs> शिवाय नाही चालवणार, त्याला कुठे येते चालवायला.
शिवाज.
सकाळचा आमच्या पॅकेजमध्ये नाश्ता इन्क्लूड नाही म्हणून आम्ही काय आणलंय? वडापाव. वडापाव की भाजीपाव आणलाय भाई?
वडापाव.
भजी पाव आहे.
भाजीपाव, वडापाव.
भजी आणलास? वडापाव.
शिंदे गेला आणायला, शिंदेचे सगळे चोचले आहेत आपले. वडापाव, वडापाव.
पकड पकड पकड.
काय शिंदे?
पाव कुठे?
अरे पकडा
हे पावच काय बाई.
पाव विचार असेल ना भाई.
हे काय, हे पाव काय इथेच आहे. राव पाव.
राव पाव, राव पाव. पाव बघा कसे दिले या लोकांनी. एक लादी पाव पूर्ण वेगळा दिला. आणि
आधी पाव दिले. इकडे मिरची.
तुम्ही पण या मिरची खायला.
मिरची, तिकी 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 मिरची.
खाऊन भेटतो, खाऊन भेटतो तुम्हाला. मगाशी तुम्ही भेट बोलतोय मी, भेटतो भेटतो, एक एक असं येतं म्हणून तुम्हाला दाखवतोय मी.
या सुकी सुकी चटणी पण आहे.
आता फायनल भेटतो, आता खाल्ल्याने डायरेक्ट विलाला तुम्हाला दाखवतो. चला
I'm a flirt sometimes. I know I get drunk some nights. I know I get way too high. I just wanna live it up with you.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत विलाला. आणि मी आता ऍक्च्युली आम्ही सगळ्या बॅगा वगैरे ठेवल्या, सगळे लोक सेट झालो. आणि मी आता जरा विलाचं सगळं टूर करायला आलेलो की कसं काय आहे ते बघायला. कारण की ऍक्च्युली आमच्या यायच्या आधीच जे तुम्हाला बोललो गाडीवाले, ते गाडीवाले सगळ्यात पहिला आलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये कोण कोण आहे. आणि सध्या मी आलो पूलच्या एरिया, तुम्हाला पूलचा एरिया दाखवतो. हा इथे पूल आहे, आणि हा पूल असा एकदम छोटा वाटतो, पण ॲक्च्युली ते बोलले की 5 फुटाचा पूल आहे. आणि हा बाजूचा पूर्ण निसर्ग आहे. अशी बघायला तर प्रॉपर्टी खूप मोठी आहे. इथे असं एवढं नैसर्गिक आहे एकदम. आणि विला तुम्हाला दाखवीन ना, तो विला त्या साईडला आहे, हा पूर्ण विला आहे. आणि आपण बघू शकता आपल्यासोबत जीत भाऊ आहे. जीत भाऊचं पहिल्यांदा इंट्रोडक्शन मी करून देणार माझ्या व्लॉगमध्ये. तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये समजेलच आपले जीत भाऊ कसे आहेत ते. फुल तोड माणूस आहे, तोड माणूस. काय बोलतो भाई?
जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय महाराष्ट्र. बाकी हे आपण त्यातलाच आहे जे लोक नंतर आलेले कार मधून.
बाकी सर्व ठीक आहे.
हा
गद्दारी कर बे.
जायचा प्लॅन होता आमचा कशाने, ट्रेनने, आणि हे लोक त्याने आले. मी तुम्हाला फटाफट विलाच्या इकडे जातो, म्हणजे जिकडे रूम आहे तिकडे जातो. आणि आतमध्ये कोण कोण पब्लिक आहे, फुल पब्लिक आहे. 12 लोक आहेत आपल्यासोबत. माझ्यासोबत 7 लोक होते, अजून 5 लोक आहेत, त्यातला एक आहे आणि 4 लोक अजून आतमध्ये. तुम्हाला दाखवतो, पुढे या तुम्ही, थांबा. चालायला एकदम खडतर आहे रस्ता एकदम. बघा ते नदी बिदी आहे, खाली नदी आहे आणि हे पाणी नदीला पूर्ण जॉईंट होतं.
हे पाणी डायरेक्ट नदीला जातं.
तिथे
पाणी आहे ना डायरेक्ट नदीला, हे रस्त्यावरून पाणी येतं.
रस्त्यावर पाणी येतं आणि त्या साईडला नदी आहे. म्हणजे असं बघायला गेलात ना तर खूप असं एकदम नैसर्गिक वातावरणाच्या मध्ये हा स्थित असा विला आहे. आणि इथे तुम्हाला चड्डी घालून यावं लागणार, ट्रॅक पॅन्ट घातली माझ्यासारखी तर वाट लागणार आहे. आपण जाऊया, चेंज पण करू. मी पण आत्ताच आलो आणि फटाफट बोललो बघून घेऊया, कारण की हे लोक आधी आलेले ते हे लोक दाखवत आहेत कसं काय आहे ते. हे बघा, हीच ती गाडी आहे. हे लोक ती गाडी घेऊन आलेले आहेत, बाईक त्यांची असेल.
आम्ही या गाडीतून आलो आहे, 5 जण आलो आम्ही गाडीतून. इथे पूल आहे,
तिथे पण पूल आहे. अच्छा हा पूल आहे, तिथे पण पूल आहे. अच्छा हा पूल आहे.
बघू शकता तुम्ही, इथे तुम्ही बसू शकता.
हो, झोपाळा पण आहे.
हा झोपाळा इकडे चिल करू शकता तुम्ही.
चिल मध्ये बिल एकदम. काय बोलतो, हा परिसर आहे, तुम्ही विलासा दाखवतो.
चला या लवकर या.
माझा ब्लॉग जीत कंटिन्यू करणार आहे.
आपले कार्यकर्ते
सगळे मंडळाचे कार्यकर्ते तुम्हाला बघू
हे शाळेतली आमची मिरवणूक
<laughs> शाळेतली मिरवणूक
पिकनिक, सहल सहल बोलतात त्याला.
सहळ सहळ. आणि दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे सगळे माहितीच आहे तुम्हाला. हा बघा करण, हाच तो गाडीवाला तुम्हाला दाखवला मी.
हा आपला अध्यक्ष आहे, हा आजारी आहे,
अध्यक्षाने धोका दिला, सकाळ सकाळ निघाला माझ्या बरोबर आणि याने गाडी काढली म्हणून त्याच्यावर गेला लागेल. हा तब्येत ठीक नाही वगैरे काय नाही. थोड्या वेळाने बघा दाखवतो तुम्हाला याची तब्येत कशी ठीक नाही.
आजारी आहे तो, आजारी
यश, आयुष आपल्यासोबतच होते, हे केअरटेकर आहेत साईडो.
सारी उम्र मैं जोकर जा बणिया रहा.
नाही रे, शिंदे बाबा आपल्या शिंदे. अरे तुम्हाला सांगतो मी, शिंदे काल डीमार्टला गेलेला एकटा शॉपिंग करायला. आम्हाला कोणालाच टाइम नव्हता.
काय टाळ्या पाहिजे, टाळ्या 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 शिंदेसाठी टाळ्या.
बाईने बाय. आणि तुम्हाला एक नवल, तुम्हाला नवल वाटेल असं सांगतो, 200 रुपयाचे मसाले डीमार्टला स्वस्त आहे म्हणून पाठवलं, भाऊ 600 रुपयाचे मसाले घेऊन आला. आणि ए थांब थांब थांब, शिंदेचं इंट्रोडक्शन झालंय. आपल्यासोबत अजून एक पाहुणे आहेत, ओमकार मालोडे. याला तुम्ही बघितलं की नाही माहिती नाही. बघित आलाय कधी? आलाय वाटतं एकदा. शिवसेना गँग आहे भाई.
शिवसेनाचा माणूस आहे, शिवसेना. शिंदे गाडा, शिंदे गाड.
आणि बाजूला बसलाय साहिल शिंदे. ओ, आणि जीत बनलेला एक राशी.
ए काय काय दाखव दाखव दाखव. हा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. अरे तुलाच आम्ही बोललो.
आणि आता तुम्हाला एक बेडरूमचा हे दाखवतो की हा बेडरूम आहे, बघू शकता तुम्ही.
हा एक बेडरूम आहे. ए हा एक बेडरूम आहे. ए या साईडला आहे बघा एक किचन आहे.
ठीक आहे. आणि इकडे
आणि तुम्हाला दाखवतो, बाबा पण आहे. ओम साईराम.
हा एक बेडरूम आहे, तुम्ही बघू शकता. हा पण मोठा आहे, AC आहे, अटॅच बाथरूम आहे.
असं वाटतं जीत विकतोय त्याचा विला.
इथे मस्त हवा येते.
आणि मात्र इकडे अजून एक विला आहे, खूप मोठा विला.
आणि इथे अजून
असं बघायला तर खूप मोठी प्रॉपर्टी आहे. आणि आम्ही तसे म्हणजे बेडरूम मध्ये राहणार आहे, सगळे हॉल आणि पूलमध्ये राहणार आहे. हा अजून एक बेडरूम आहे. इकडे ही माझी बॅग आहे.
इथे जायला सीडी आहे, वर जायला सीडी आहे, तुम्ही बघू शकता.
माझा ब्लॉग शिवांश कधी कधी करायचा, आता जीत करणार आहे. आणि वरती जायला हे बंद आहे, टेरेस पण पाऊस बंद आहे. हा एवढा आहे, हा स्टोरेज आहे आणि हाच आहे आपला विला. आपण फटाफट मजा करूया, पुढे जाऊया. ब्लॉग पूर्ण बघा. आतापर्यंत जर का ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. स्टोरेज भरते मध्ये मध्ये, बघू आपण ऍडजस्ट करू. शिंदे भाऊने पहिला उडी मारलेली आहे जलपरा. हा हा कसा पोहतो बघ, कशी पोहते बघा आमची राणी. आगा गा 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 काय कसं ग बाबा, वा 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 झाली चड्डी व्यवस्थित घातली ना भाऊ.
हो बॉडी बघ त्याची,
पोजिंग मार जरा, पोजिंग तरी मार
चड्डी नको दाखवू, बॉडी दाखव.
भाई. तो जरा सदम्यात गेलाय भाईचा जरा. आ, ग, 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 काय मारतो रे बाबा, लवली रे.
मस्त मस्त शिंदे मस्त.
झोपाळा झोपाळा भाई.
झोपाळा पण आहे.
मित्रांनो असा सेम टू सेम झोपाळा ना माझ्या घरी आहे, म्हणजे होता, काढला तो ॲक्च्युली, तुटला जरा. मस्तपैकी वरती ना बसायला मजा यायची त्याच्यावरती. आता हा तसाच झोपाळा आहे, कारण की याचा माझा इश्यू काय, याची एक तरी थ्रेड तुटली ना तर ते तुटत जातं सारखं. माने पडशील ना भाई डायरेक्ट खाली आहे चिखलामध्ये. <laughs>
बघू ना, ट्राय करून बघू.
प्रयत्नशील अंतिमेश्वर परमेश्वर. प्लॅन फ्लॉप झालाय, उघडतच नाही ते.
उघड उघड,
उघडलं भाई बस. हा जाशीला भाई.
रशी बरोबर आहे सोड.
ना आमचा गार ना. अगं भाई माझं बॅग बाईची. ए बॅग बाय बॅग दाखव, बॅग दाखव. अगं ग ग ग ओ ए अरे वा अरे वा,
आपला चिकळू
कळत नाही <laughs> चप्पल त्याची घालवायला. मित्रांनो पूलमध्ये अर्धी पब्लिक गेली आहे, पण आम्ही नाही गेलो, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपल्या रात्री बार्बेक्यू करायचं, तर त्याचं मॅरिनेशन आम्ही आताच करणार आहे. कारण की गेल्या वेळी तुम्हाला आठवतंय की सफाळेला आम्ही बापरे आम्ही रात्री संध्याकाळी केलेलं मॅरिनेशन, तर मग ते थोडं म्हणजे प्रॉपरली हे नव्हतं झालं, म्हणून आम्ही बोललो की आता मॅरिनेशन करूया, नंतर मग पूलमध्ये जाऊया, मग आपलं पुढचं काय असेल.
शिंदे शेफ
पब्लिक तिकडे आहे, मी तुम्हाला दाखवतो. सध्या बघू शकता आपले केअरटेकर उर्फ शिंदे
कॅरेक्टर नाही बोलायचं भाई यार, इगो पे आता है यार. इधर तुमच्या इधर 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 इधर
आणि चिकन आणलेलं आहे. बाकी हे मसाले कुठे आहेत?
मसाले सगळे माने मसाले घेऊन ये रे.
माने भाऊ पूल खेळतात तिकडे, खेळायला काय नाही येत बोलतो भाई.
हे काय करते?
अय्याशी अय्याशी भाई.
हे असं
ए, खेळून दाखव, एक तरी मारून दाखव. पूल वगैरे कोणाला खेळायला येत नाही. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो एक सीन दाखवतो, खूप खतरनाक सीन आहे. हा जो इकडचा पॉईंट आहे ना, ह्याच्या पुढे तो बोलतो की जाऊ नका, कारण की बोलतो की जरा साप वगैरेचा विषय आहे, आम्ही ते जाणार नाही, ते झोपाळा पण मस्तार नाही, मरू दे. यश बोलला आम्हाला असा की तिथे साप बीपचा सीन आहे.
केअरटेकर बोलले साफ तर सीन आहे.
हा, आणि बाकी मानायला काय एक ए बघ, ए बघ, ए काय नाही, चल बटव मॅरिनेशन करूया आपण. तुम्हाला दाखवतो मी कसं कसं मॅरिनेशन वगैरे काय बार्बेक्यू वगैरे कसं काय, फुल एन्जॉय. आत्तापर्यंत एक तास झाला आणि एवढी मजा केली ना आम्ही. वन साइड पूर्ण दिवस आपल्याकडे आहे. ब्लॉग खूप मोठा राहणार माहिती आहे. पुढचं तुम्हाला दाखवतो मी, भेटतो
चिकनची तयारी by PRADNESH PAWAR, cooking by PRADNESH PAWAR
बार्बेक्यूची हे
दरवेळी सारखं सालाबाद प्रमाणे. आणि मदत आपली शिंदे भाऊ पण करतात, ते बघा chicken chicken
and Mane head cook.
Chicken मस्त.
भैया साऊथवाला नाही वाटत एकदम.
आई अन्न मोड पोडे.
तारे ज़मीं पर.
आई अन्न मोड पोडे.
पोळे
आता आपण दही पिळतोय मित्रांनो, आपण बघू शकतात. आता मसाले वगैरे आणलेत आपण, दही वगैरे पिळूया.
अजून एकदा पाणी टाकून आण ना माने प्लीज.
आणि बार्बेक्यू तुम्हाला दाखवतोय बघा इकडे, या साईडला आपला
अजून एकदा जा ना.
मला ताकद नाही, ताकद नाही माझ्या ताकद.
बार्बेक्यू आहे. तर संध्याकाळी आपला 8 वाजेपर्यंत
अरे जा ना,
जा ना, जा.
का संध्याकाळी 8 वाजता आपला बेत आहे, तर बघू आपण कसं काय ते.
फुल बार्बेक्यू नॉन स्टॉप. थैलीमध्ये यावाला बेडरूम
मित्रांनो आपला मॅरिनेशनची तयारी चालू झालेली आहे, आपण बघू शकतो.
जा शिंदे जा. ए बोल ना.
जा, मीठ घेऊन ये थैलीमध्ये आहे बघ, ते यावाल्या बेडरूम मध्ये या साईड वाला.
आता अजून मॅरिनेट ठेवला तरच ते रात्रीपर्यंत फ्लेवर पकडेल.
तू चिकन मसाला टाकला काय?
नाही रे भाई,
चिकन मसाला
बघा आम्ही होते 3 जण करतोय आणि 12 जणांना खायला घालणार आहे. टाक.
हे आम्ही चिकन मॅरिनेट करतोय
4.
बस.
बार्बेक्यू साठी डायरेक्ट.
मित्रांनो मॅरिनेट झालेलं आहे फायनली. आता संध्याकाळमध्ये ठेवूया आपण, 7च्या दरम्यान आपण फ्राय करायला घेणार आहोत. जसं की तुम्हाला दाखवलं तिकडे आपलं बार्बेक्यू आहे स्टेशन. बस बाकी काय नाही. आता जाऊया, आता फायनली आपण जाऊया पूलमध्ये. सगळे लोक मजा करतात, आम्ही इथे हे करतोय, प्रिपरेशन झालेलं आहे आपलं. आणि आता जाऊया पूलमध्ये. आपले जीत भाऊ बघू शकतात आयुष्याची मजा करतायत. काय बोलतो जीत, आयुष्यावरती 2 शायरी
काय वारा, काय झाड, एकदम ओके मध्ये.
सगळं ओके मध्ये, ओके मध्ये.
Happy new year.
New year नाही भाई. रेडी तयार. आम्ही शिवाजी सैनिक वेडे करू जीवाचे. हा अरे धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. अरे हो हो शिवसेना शिवसेना बसाला बसा होऊ दे, जय जवान हा एकच, जीजा से खेलेंगे, मटकी भी फोड़ेंगे, बाजी भी मारेंगे. आवाज आला गोविंदा आला, जोगेश्वरीचा राजा आला, जय जवान आला, जय जवान आला.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
It's just how I show my love. Now you can live it up with you. I know I'm a flirt sometimes. I know I get drunk some nights. I know I get way too high. I just wanna live it up with you, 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 you.
Ladies ऐसा है, ये क्या है? अबे नाक क्यों बंद किया? नाक क्यों बंद किया?
ए मेरे को दे.
अबे विदाउट नाक बंद करेगा वो मर्द है, समझा क्या?
ये देख, मैं बैकफ्लिप मारता हूँ. ये मेरे को रिकॉर्ड करो यार.
हाँ चल चल वापिस चल. चल शिंदे भाऊ उडी मारतोय. हा हा हा, लवली लवली. करण भाऊ आपल्यासोबत, माने भाऊ, माने भाऊ. शिंदे भाऊला कुत्रा चावला असं वाटतंय. मित्रांनो थर लावतो अशा प्रकारे आणि यांचे थर का लागत नाही, कारण की मी नाही म्हणून ह्या लोकांचे थर लागत नाही. आपण बघू शकतात.
जय जवान या, जय जवान, जय जवान. अविनाश शिंदे आले आहे इकडे गान द्यायला.
अविनाश शिंदे आणि अविनाश जाधव,
अविनाश शिंदे,
अविनाश जाधव आलेला आहेत आपल्या बरोबर.
अविनाश जाधव आता तिकडे खूप खायला चाललंय. लवकरात लवकर कृपया त्यांनी टाइम.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या भरली घागर रे भरली.
मित्रांनो, रात्रीचे वाजले 8 आणि आम्ही नंतर थोडाफार झोपून गेलो, कारण की काल रात्री तेवढी झोप नव्हती झाली. तर आम्ही बोललो आत्ता काय एक 2-3 तास झोपून घ्या, म्हणजे आपल्याला रात्री आपल्याला नाईट मारता येईल. तर थोडं झोपलो आणि आता आपण चाललोय पूलमध्ये परत. मगाशी पूलमध्ये गेलो, आता परत पूलमध्ये चाललोय. नाश्ता वगैरे झाला, चाय वगैरे पियाले, पब्लिक आता चालले पूलमध्ये. आणि आम्ही बघू शकता अर्धी पब्लिक गेली आहे फिरायला. बोललो जसं की तुम्हाला बोललो की मी करणने गाडी आणली आहे, तर कारने जरा इकडे तिकडे फिरायला गेला. अरे पाऊस आलाय, ग ग ग ग. अरे यार, तर पाण्यामध्ये थंडी भरपूर आहे आणि संध्याकाळचे वाजले 8 आणि पाणी पण थोडं गार झालंय आणि वातावरण पण एकदम गार झालेलं आहे. तर आता आपली अर्धी पब्लिक गेली तिकडे, पाण्यामध्ये जाऊया आपण. म्हणजे मी तर गेलो आहे, तुम्हाला दाखवतो मी. <laughs> माने बघा तिकडे आहे. आणि पाण्यामध्ये ऍक्च्युली ना बेडूक पण आहे आपले, तर थोडेफार तर बेडूक वगैरे काढले. आता परत पाण्यामध्ये जातो आपण. हा, थंडी भरपूर आहे, असं कुडकुडायला होते एकदम. आणि आता पावसाचे सीझन पण आहे ना, पाऊस पण पडतो मध्ये मध्ये आणि हे पण होते ना, कुडकुडी भरली आहे. शिंदे बघ आमच्या बाजूला बसलाय. शिंदे थंडी वाजली बाई. हा
बस क्या भाई यार, वातावरण पूर्ण थंड झालं आता.
दादा
चिकन खायचे.
कुठे गेला ये भाई?
आमचं मोठा बेडूक बघू शकता तुम्ही.
मोठा बेड बुवा बघा, बुवाची बॉडी बघा जोरे. बुवा पोजिंग मार. आ ग ग ग ग ग ग ग. हा हा, अरे फक्त पोजिंग एवढं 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 नव्हतं बोललो रे एवढं.
त्यांच्याबद्दल काहीतरी बोल.
आणि आपल्या अर्धी पब्लिक नाही, बायलांची पब्लिक तिकडे बसलेली आहे. हा, त्या लोक पूलमध्ये येत नाहीत, तुम्हाला दाखवतो मी. ओमकार भाऊ खेळतात आता, आपण बघू शकतात.
देखते जैसे देखते ना मैं, जाएगी जैसे की जाएगी, जैसे की जाएगी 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 जाएगी. प्रेशर आकर जाएगी रे जाएगी. रुकना यार, इसको बोल यार.
Stop it. Get some help.
मार फटाफट मार. Yo go back go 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 go. हे असे ना, हे असे पनवती लोक असतात आमच्या ग्रुपमध्ये जे नायरी लावतात.
प्लेअर लोक फक्त दोनच आहे इकडे.
हे मी पण आहे, मी पण प्लेअर आहे.
कोण आहे?
प्लेअर आहे मी. प्लेअर लोकांचं नाव घे लवकर.
हा करण भाऊ, करण प्लेअर आहे आपला भाई, करण प्लेअर आहे, विषयच नाही भाई. खेळ खेळ.
प्लेअर मध्ये माझी लाईन 4 वेळा 4 जण खेळली.
अभि हाक मार.
गेला बघ, गेला बघ.
आमचा गेला.
माने भाऊ आता स्ट्राईकवर आहेत. एक पण नाही गेली, एक पण नाही गेली. मित्रांनो जेवण आलेलं आपला अशा प्रकारे आपण बघू शकता. तुम्हाला एक एक करून मी दाखवतो. चपाती आहे इकडे, चिकन आहे मित्रांनो, हे बघा हे चिकन आहे, रस्सा आहे, रस्सा, आमटी, आमटी आहे नाही, डाळ आहे काय, तडका डाळ आहे आणि भात आहे.
ते गंजी ठेवती नीट जरा आधी, नुसतं इकडे तिकडे फेकत असतो आपला. शिंदे भाईने पॅन्ट फाटले म्हणून नवीन पॅन्ट घातली. सकाळपासून फॅन्सी ड्रेस करतो आपला. आणि काय रे,
पण शर्ट एकच आहे.
शर्ट एकच आहे हे. बाकी काय बोललो त्याला ब्लॉग मध्ये बोल काय तरी.
नाही, जरा डॅमेज झालं, अजून काय नाही.
केअरटेकर आहे आमचा.
इथे आम्ही बाई पण ठेवली सर्विंगला. ए ए उठ, ए औरत उठ, उठ.
झोपायचे धंदे करतात, बाकी काय येत नाही. आलो करा फक्त पूल खेळायला येतो फक्त. ते फक्त ते पूल खेळायला आले फक्त इकडे एवढा लांब कर्जतला झोपायला. चच्चागिरी करतात फक्त इकडे बसून चांगल्यामध्ये. सेल्फ सर्व्हिसचा विषय इकडे कोण आणून देणार नाही. काय बोलतो आयुष? बुफे सिस्टम आहे माने, सेल्फ सर्व्हिस आहे ना. चिकन चिकन राव असं वाटतंय एकदम.
करावी लागते सेल्फ सर्व्हिस. चिकन मस्त आहे एकदम कडक.
एक नंबर वाटतंय, एक नंबर वाटतंय, एकदम भारी वाटतंय, पद्धतशीर बाई.
हॉटेलचं वाटतंय डायरेक्ट डायरेक्ट
इथे लग्नासारखी लाईन लागलेली आहे, बुफे सिस्टम एकदम.
बुफे डिनर भंडारा.
<laughs> क्या है? फ्राइड राइस सच्ची में?
अबो भाई क्या कह
हाडे भाई, घर से लाया तो घर से लाया भाई, मम्माच बॉय.
घर से नहीं लाया है.
बाकी आपली पब्लिक सगळी घेते.
मेरे को लगा साले जोमेटो मारा है.
ए जा ना, चल ना, घे ना तिथून
ए जल्दी तो रे, खतम हो जाएगा.
जल्दी. आज शिंदेची केसवर अशी पिकली आहे, म्हातारा झाला शिंदे हा बघ.
ज्यांच्याकडे डोकं जास्त असतं ना त्यांच्या, ज्यांच्याकडे डोकं जास्त असतं ना त्यांच्या.
तारे जमीन पर.
लवकर आहे, टेन्शन आहे तुला दुनियाभराचं.
हा मग काय करणार, मागला.
गेला 1-1.5 तासपासून आम्ही चारकोल पेटवायचं बघतोय आणि काय पेटत नाही. ही पहिली सीख आम्ही लावलेली आहे.
आता हवा मारतोय.
आणि हा ओमकार हवा मारल्यापासून आज डायरेक्ट
आता आलाय,
एक गद्दार, एक गद्दार,
पेटायला लागले.
आता आलाय.
एक गद्दार. एवढा मी केली मेहनत
ओमकार आता आलाय. आयुष काय ते मगासपासून करतोय.
हा, मी माझा हात दुखतोय ते नाही.
त्यात.
हा, हे कॅमेरा, हे कॅमेरा आहे, काय म्हणतात रे?
हा काय
फुटेज, फुटेज.
फुटेज कवर करतोय.
हा, फुटेज खात आहे, फुटेज खात आहे.
फेम डिगर बोला, फेम डिगर.
गोल लाईक वाला, गोल लाईक वाला.
फेम डिगर, फेम डिगर आहे नुसता, फेम डिगर. पूर्ण महिना त्याच्यात माझी आहे.
फुटेज खाओ, फुटेज खाओ.
मॅरिनेशन वगैरे सगळं आपण केलेलं आहे इकडे.
फुटेज खातोय हा आणि मेहनत करतोय आम्ही इकडे.
माहिती आहे बाई, सर्वांना माहिती आहे कोणाची मेहनत आहे.
काय माहिती आहे बाई. वा वा वा,
हो हो हो, भेटला भेटला पाहिजे सिस्टर.
गणपती बाप्पा.
काय काय मित्रांनो, अशा प्रकारे आग लागलेली आहे. कशी कशी करून लावलेले आहे थोडेसे अर्धे. आता जशी आग लागली ना तशी पब्लिक बघा आपली, सगळे आले खायला, सगळे आले. हाय बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नुसतं काय कामाचे धंदे नाही काय.
हे काठी चिकन आम्ही आणलंय, चिकन आम्ही आणले.
हे बघ, हे सगळे लोक ना फक्त खायला आले फक्त. चच्चा आपली करतोय, चच्चा कामं करतोय, चच्चा विषय नाही काय.
लोक कुठे आलेले घ्यायला? हे लोक कोणा आलेला होता घ्यायला? चिच्च्याला भट्टीमध्ये इंटर्नशिप आहे.
चिच्चाला इंटर्नशिप लागले ना इकडे भट्टीमध्ये. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हे पेम डिगर, पेम डिगर, मोठा पेम डिगर हा बघा.
हा सेम डे करा.
ह्याचा चेहरा दाखवा, हा पेम डिगर आहे.
वा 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 वा. ओ बच्चे यार, बच्चे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
टू you. ए भाई, एक्सपर्ट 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 हा बच्चे.
Last option, last option.
अबे लवडा तुला पकडा देतो.
अबे मोहम्मद अली रोड
सीख नाही जास्त म्हणून डायरेक्ट जाळीवर टाकून दिले. हा मोगरापाडा, मोगरापाडा, मोहम्मद अली रोड बोलणार होतो.
मोगरा बडा बॉय.
मोगरापाडा बच्चे.
The next day.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आज आहे दिवस दुसरा. दिवस दुसरा म्हणजे काय, आम्ही दुसरा दिवस कंटिन्यू नाही करणार आहे. आजचा आमचा चेकआउटचा दिवस आहे. हा आमचा एकच तास राहिला आहे फक्त. आणि पब्लिक बोली एक तासा तरी बाबा पूलमध्ये जाऊया, मस्त की फुल पैसा वसूल करणार आहे. काल रात्रीचं सांगायचं झालं तर काल रात्री आम्ही बार्बेक्यू केलं, जसं की तुम्हाला मी दाखवलं, तेच खात गेलो. अर्ध चिकन आमचं उरलं पण नाही, झालं पण नाही प्रॉपर. ते खाल्ल्यानंतर आम्ही झोपून गेलो. आता उठलो आहे, डोळ्यात एवढी झोप आहे ना की आता मला झोप पण आली आहे. पण आमचा 11चा चेकआउट आहे म्हणून आम्हाला निघावं लागणार आहे. पब्लिक आता चालली आहे पूलमध्ये, म्हणजे गेली आहे ऑलमोस्ट. आता मी इथे बसलो आहे, आपल्यासोबत समोर इथे बसलो आहे माने भाऊ. आणि हे बघा पब्लिक, हा बघ, हे बघ, हे बघ काय चाललंय बघा या लोकांचं. ब्लॉग चाललाय म्हणून फक्त ओमकारने घातले टी शर्ट, बाकी काय नाही. बाकी फोटोशूट चाललाय शिवा, आपले शिवांश भाऊ, म्हणजे शिवांश भाऊ पण आहे आणि जीत भाऊ पण बसले इकडे.
इकडे बस, ए
बाकी
जीत भाऊ जीत.
हा नैसर्गिक पूर्ण हवा सर्व ओके मध्ये आता आम्ही फोटोशूट करतो.
पलटी फायर.
आणि फोटोग्राफर अनिकेत यादव. बाकी ऐकत नाही भाई अनिकेत यादव.
जवळ बसतोय माझा. अरे तू पुढे बस.
अरे ते जागा पण होतं तरी पण तिकडे घुसतायत.
अरे या ना ओंकार.
मित्रांनो आपण पाण्यामध्ये जाऊया, आंघोळ करूया, नंतर मग आपण रेडी होऊन आपला जायचं आहे, कारण की आपला नाश्ता पण रेडी आहे. मिसळपाव आलेला आहे तिकडे, मिसळपाव आहे नाश्त्याला. पब्लिक पिते.
चाय.
तुझी मगाशी स्टोरी अर्धी राहिली आहे भाई, काहीतरी बोलत होतास.
काय नाही, मग हे लोकांनी तो बांबू आणला आणि खिडकीतून घुसवला.
कोकणची माणसं साधी भोळी.